बातमी बदलापूर अत्याचार प्रकरणासंदर्भातली आहे. शाळेचे दोन संस्थाचालक आता अटकेमध्ये आलेले आहेत. Tushar Apte आणि Uday कोतवालला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. बदलापूर अल्पवयीन मुलीवर झालेल्या एका शाळेतील अत्याचार प्रकरणामध्ये शाळेचे ट्रस्टी Tushar Apte आणि Uday कोतवालला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एसआयटीने ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रमोद तांबे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रमोद, बदलापूर अत्याचार प्रकरणी आता दोन गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, या संदर्भातली अधिक माहिती.
जान्हवी, बदलापूरच्या नामांकित शाळेत ऑगस्ट महिन्यात दोन चिमुकली वरती लैंगिक अत्याचार झाला होता.
जी
हा, या संबंधित शाळेचे अध्यक्ष जे आहेत Uday Kotwal आणि सचिव Tushar Apte यांना पोलिसांनी कर्जत इथून अटक केली आहे आणि अटक करून त्यांना काल उल्हासनगरमध्ये आणलं गेलं होतं.
जी
त्यानंतर त्यांचं मेडिकल करण्यात आलं होतं. मेडिकलसाठी त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात आणलं होतं आणि तिथे त्यांचं मेडिकल 3 तास त्यांचं मेडिकल करण्यात आलं होतं.
जी
त्यानंतर Uday Kotwal जे आहेत त्यांना police कोठडीत आणलेलं आहे आणि Tushar Apte जे आहेत त्यांना त्यांचा बीपी वाढला म्हणून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले.
जी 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 धन्यवाद प्रमोद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.